Akola बाळापूर नगर परिषद सार्वजनिक निवडणूक 2025 नामांकन अर्ज भरण्याचा आज सहावा दिवस. दिनांक 15 नोव्हेंबर 2025. ऑनलाईन अर्जांमध्ये अडचण येत असल्यामुळे ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याचा निवडणूक आयोगाचा मार्ग मोकळा. बाळापूर नगर परिषद अंतर्गत होत असलेल्या निवडणूकमध्ये आतापर्यंत अध्यक्षासाठी कोणत्याही पक्षांकडून किंवा अपक्षांकडून नाव निश्चित न झाल्यामुळे कोणाचीही उमेदवारी निश्चित होईल याकरिता भाजप किंवा congress तथा वंचित बहुजन आघाडी तसेच इतर पक्षातील नाव निश्चित न झाल्यामुळे अनेकांनी अपक्षाचा एबी फॉर्म अर्ज मिळण्याकरिता चांगलीच धावपळ चालू आहे. एबी फॉर्म अर्ज मिळण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. कोणाला उमेदवारी मिळेल याकडे एकच लक्ष असून निश्चित होईपर्यंत प्रभागातील इच्छुक उमेदवार सुद्धा अर्ज मिळण्यासाठी समभरामध्ये असल्याचे चित्र आहे. तथा निवडणूक विभाग याकरिता पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने आपले कार्य करीत आहे. असे असल्याचे ते सुद्धा आपल्याला दिलेल्या वरिष्ठ निवडणूक विभागाचे पालन करण्याचे तथा उमेदवारी अर्जाचे नामनिर्देशन पत्र घेण्याकरिता सर्व यंत्रणा सज्ज असल्याचे पूर्ण जबाबदारीने कार्य करीत आहे. सर्व उमेदवारीचे अर्ज नगर परिषद बाळापूर येथे स्वीकारण्यात येणार आहे, असे निवडणूक अधिकारी यांनी माहिती दिली आहे व याकरिता संपूर्ण गावाच्या ये जा करणाऱ्या ठिकाणी नाकाबंदी, स्टँड लावून वाहनांची तपासणी, चौकशी करीत आहे. हे विशेष.